श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ खिशात नेहमी ठेवा या दोन वस्तू समोरची व्यक्ती तुमच्या इशाऱ्यावर नाचेल आजचा उपाय खास अशा लोकांसाठी आहे ज्यांना आपल्या घरात किंवा कामाच्या ठिकाणी तसेच समाजात मान मिळत नाही जर तुमच्या जवळच्या व्यक्ती तुमचा सतत अपमान करतात अगदी लहान सहान गोष्टींवरून तुमची चेष्टा केली जाते तर हा उपाय आपल्यासाठीच आहे तसेच स्त्री असो किंवा पुरुष असो कुणीही हा उपाय करू शकता अनेकदा घरातील स्त्रियांना सासरच्या मंडळींचा त्रास होतो अगदी त्यांचा नवरासुद्धा त्यांचे म्हणणे ऐकून घेत नाही आणि सतत टोमणे मारले जातात तर अशा महिलासुद्धा हा उपाय करू शकतात या त्रासापासून आपली सुटका करून घेऊ शकतात जर ऑफिसमध्ये फॅक्टरीमध्ये किंवा कामाच्या ठिकाणी तुम्हाला मान मिळत नाही तेव्हा तुमच्या बॉसकडून किंवा वरिष्ठांकडून तुमची पिळवणूक केली जाते अशा सुद्धा काही ठिकाणी आपण हा उपाय अगदी बिनदिक्कतपणे वापरून पहा थोडक्यात सारांश असा आहे की ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला विनाकारण त्रास होतो तुमची कामे अडचण जास्त महत्वाचं काम आहे जे तुम्ही काम करायला जाताना समोरची व्यक्ती ते काम करण्यास नकार देते ती व्यक्ती कधीच होकार देत नाही अशा वेळी समोरच्या व्यक्तीवर मोहिनी निर्माण करण्यासाठी आपला ठसा उमटवण्यासाठी आपण हा उपाय करायचा आहे यासाठी आपल्याला दोन गोष्टींची आवश्यकता आहे पहिली म्हणजे मोरपीस होय मोरपिसाचा हिंदू धर्मशास्त्रामध्ये वास्तुशास्त्रामध्ये ज्योतिषशास्त्रामध्ये आणि इतरही तंत्रमंत्रशास्त्रात फार मोठं महात्म्य अगदी पूर्वीपासून सांगितलेलं आहे मोरपीस हा मोहिनीच चे जे एक रूप आहे तो सर्व वस्तूंना मग त्या जड असो किंवा सजीव असून प्रत्येक वस्तू त्याच्याकडे आकर्षित करण्याचे कार्य करते तर असा हा एक मोरपीस आपल्याला घ्यायचा आहे छोटा मोठा कोणताही घेऊ शकता दुसरी गोष्ट म्हणजे कोबीचं पान होय कोबीचं एक पान किंवा एक पानाचा तुकडा फक्त आपण घ्यायचा आहे पूर्ण विश्वासाने श्रद्धेने जर आपण हे आपल्याबरोबर ठेवले संपूर्ण विश्वासाने जर काम केले तर आपल्याला याचे नक्कीच चांगले रिझल्ट मिळतात अगदी खात्रीने मी तुम्हाला सांगू इच्छितो तर दोन प्रकारच्या या सामग्री पहिली गोष्ट म्हणजे मोरपंख आणि दुसरी गोष्ट म्हणजे कोबीचे पान किंवा कोबीच्या पानाचा छोटासा तुकडा तर या दोन वस्तू आपल्याला घ्यायच्या आहेत या दोन वस्तू एकत्रितपणे आपल्या खिशामध्ये आपण सतत बाळगायच्या आहेत जर तुम्ही लेडीज आहात किंवा शिवस्त्र परिधान करत आहात की ज्यामध्ये तुम्हाला पॉकेट नाही तर अशा वेळी आपण आपल्या पदराला किंवा आपल्या ओढणीला या दोन वस्तू बांधून ठेवू शकता त्याही पेक्षा उत्तम गोष्ट अशी की आपल्या केसांमध्ये जर या दोन वस्तू आपण लावल्या तर त्याने सुद्धा आपल्यामध्ये प्रचंड प्रमाणात मोहिनी निर्माण होते आणि समोरच्या व्यक्तीवर आपला ठसा उमटतो समोरची व्यक्ती आपल्याकडे आकर्षित होते आणि आपण जे बोलू त्या सर्व गोष्टी समोरची व्यक्ती मान्य करू लागते ज्यांना ज्यांना अशा प्रकारचा त्रास उपाय करायचा आहे त्यांनी नक्की करून पहा या दोन्ही वस्तू आपण वारंवार बदलू शकता आठवड्यातील कोणत्याही वारी आपण हा उपाय करू शकता तसेच घरात याबद्दल कुठेही वाच्यता करू नका विशेष करून ज्यांना तुम्हाला आकर्षित करायचे आहे त्या लोकांना कुठल्याही प्रकारे कल्पना आपण द्यायची नाही कारण सर्व प्रकारचे टोटके उपाय हे गुप्त असतात आपण ही सामग्री बदलू शकता त्याचा पुनर्वापरही करू शकता